ತುಕಾರಾಂ ಬಾಬಾ ಮಹಾರಾಜರು ಸಾಮಾಜಿಕ ರಂಗದಲ್ಲಿ ಒಂದಲ್ಲ ಒಂದು ಕಾರ್ಯದಲ್ಲಿ ತೊಡಗಿರುತ್ತಾರೆ. ಹಾಗೆ ಈ ವರ್ಷವೂ ಕೂಡ ಯಲ್ಲಮ್ಮ ದೇವಿ ಜಾತ್ರೆಗೆ ನೀರು ಪೂರೈಕೆಯನ್ನ ಪೂರೈಸ್ತಾ ಇದ್ದಾರೆ.
वर्ष बाबांनी टँकर व प्र- ब- बाकीचे प्रश्न असून ते प्रतिष्ठानला नेहमी आप त्यांचं सहकार्य असतं, मदत असतं. त्यांच्या सूचनानुसार बऱ्याच गोष्टी केलं करायच्या आमच्या प्रतिष्ठानचा आमचा अपे- अपेक्षा आहेत आणि पुढेही त्यांचं साथ प्रतिष्ठानला राहावं हीच मी त्यांच्याशी प्रार्थना करतो.
मार्केट कमिटीला प्रत्येक जनावरांना मोफत पाणी बागडे बाबा कायमचा आम्हाला टँकर एक दोन आणून आपणाला मोफत पाणी वाटण्यासाठी आपणाला मदत करतात. मार्केट कमिटीचे बी टँकर असतातच, तरीसुद्धा आपल्याकडून मार्केट कमिटीनं शेतकऱ्यासाठी जनावराला मोफत पाणी पाजण्यासाठी त्यांनी स्वतः येऊन सहकार्य करून दोन दिवस थांबून आपणाला सहकार्य करतात. त्यांच्या बागडेबाबांचा आम्ही मार्केट कमिटीकडनं ऋणी आहोत.
ते झालं हे आमचं चौदा वर्ष आहे. श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटना व श्री संत बागडेबाबा पाणी संघर्ष समिती वतीने आई यलम्माच्या देवीच्या यात्रेनिमित्त येणाऱ्या भाविकांसाठी जनावरांच्यासाठी मोफत पाण्याचे टँकर गेले चौदा वर्ष आम्ही सातत्यपूर्वक देतो आणि त्याच पद्धतीने ह्याही वर्षी आज यात्रेमध्ये तीन टँकर पाण्याची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. वास्तविक पाहता आई यलम्माच्या चरणी मी प्रार्थना करतो, जे म्हैसाळचं पाणी जत तालुक्यातील मायताळ कॅनलपासून वसपेठ तलाव आणि वसपेठ तलावातून गुड्डापूर तलाव विविध पातळीवरती काम चालू आहे आणि ते पाण्याचं काम येणाऱ्या महिनाभरामध्ये पूर्ण होण्याची अपेक्षा आहे. लवकरात लवकर सरकारच्या माध्यमातून ते काम पूर्ण होऊन गेल्याच वर्षी आम्ही जेव्हा अंकलगीमध्ये रक्त घ्या पण पाणी द्या हे आंदोलन केलं होतं आणि त्या आंदोलनाला खरोखर यश आलं आणि त्याच अनुषंगाने कामाची सुरुवात देखील झाली. काम पण पंच्याहत्तर टक्केपत्र पूर्ण होत आले. मी यलम्माच्या चरणी प्रार्थना करतो ते पाणी गुड्डापूर तलाव, वसपेठ तलाव, अंकली तलाव आणि संख तलावमध्ये पाणी पडावं आणि ते पाणी आम्ही घेऊन आई यलम्माच्या चरणी ते पाणी अर्पण करण्याची ताकद आमच्या सर्व शेतकरी बांधवांच्या अंगात येवो आणि समाधानकारक येणारा दुष्काळ देखील आमच्यावर कायम नष्ट होऊन ह्या भागाला समाधानकारक पाऊस पडो अशी देवीच्या चरणी प्रार्थना करतो आणि नवीन वर्षाच्या देखील मी सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय बागडेबाबा.
ತುಕಾರಾಂ ಬಾಬಾ ಮಹಾರಾಜರು ತಮ್ಮ ಜೀವನವನ್ನು ಸಾಮಾಜಿಕ ರಂಗಕ್ಕೆ ಮುಡಿಪಾಗಿಟ್ಟು ಸತತವಾಗಿ ಹದಿನಾಲ್ಕನೆಯ ಬಾರಿ ಯಲ್ಲಮ್ಮ ದೇವಿ ಜಾತ್ರೆಗೆ ನೀರು ಪೂರೈಸುವಂತಹ ಕಾರ್ಯವನ್ನು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಹೀಗೆ ಅವರು ಇನ್ನೂ ಅನೇಕ ವಿಚಾರಗಳನ್ನು ಸಾಮಾಜಿಕ ರಂಗದಲ್ಲಿ ತಮ್ಮ ಜೀವನವನ್ನು ಮುಡಿಪಾಗಿಟ್ಟು ನಿಸ್ವಾರ್ಥ ಮನೋಭಾವನೆಯಿಂದ ದುಡಿಯುವ ವ್ಯಕ್ತಿಯಾಗಿ ಎಲ್ಲರ ಮನಸ್ಸಲ್ಲಿ ಮನೆ ಮಾಡಿದ್ದಾರೆ ತುಕಾರಾಂ ಬಾಬಾ ಮಹಾರಾಜರು.